सिद्धिविनायक गॅस सर्विसेस, अकोला नाका, बाळापूर आपल्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा! गोडवा, आनंद आणि सुरक्षतेचा दिवाळी सण मंगलमय हो, हीच शुभेच्छा. सिद्धिविनायक गॅस सर्व्हिसच्या वतीने महत्त्वाचे आवाहन: एक, सर्व ग्राहकांनी आपले केवायसी बायोमेट्रिक करणं बंधनकारक आहे. दोन, गॅस कनेक्शनची सुरक्षा नळी दर पाच वर्षांनी बदलून घ्या, आपल्या सुरक्षतेसाठी आवश्यक. तीन, नवीन गॅस कनेक्शन व ॲडिशनल सिलेंडर आता त्वरित उपलब्ध. चार, रात्रीच्या वेळी सिलेंडरचा रेग्युलेटर बंद ठेवावा, अपघात टाळण्यासाठी ही छोटी पण महत्त्वाची खबरदारी. सिद्धिविनायक गॅस सर्विसेस, अकोला नाका, बाळापूर. सुरक्षित गॅस वापरा, आनंदाने सण साजरा करा. सिद्धिविनायक गॅस सर्विसेस तुमच्या सेवेत नेहमी तत्पर.